नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. चला तर मग आज जाणून घेऊया एका नवीन आणि वेगळ्या विषयावरती काही माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, न्याय, कोर्ट आणि वकील ह्या गोष्टी आठवल्या की त्याचबरोबर आपल्याला आठवते ती न्यायदेवता. तर आज आपण जाणून घेऊया याच न्यायदेवतेबद्दल काही माहिती. एका हातात तलवार तर दुसऱ्या हातामध्ये तराजू असलेली न्यायदेवता आपल्यापैकी सर्वांनाच ठाऊक आहे. मात्र ही न्यायदेवता अशी डोळ्यांवर पट्टी बांधून का आहे? त्यामागील नेमके कारण काय? तिच्या हातातील तराजू, डोळ्यांवरील पट्टीचा अर्थ काय, असे प्रश्न तुम्हालाही पडले असतील. चला तर मग जाणून घेऊया ह्याच प्रश्नांची उत्तरे. मुख्यतः ही न्यायमूर्ती इजिप्त, ग्रीक आणि रोमन साम्राज्यामध्येच दिसून येते. याच साम्राज्यांपासून न्यायदेवतेच्या मूर्तीचा जगभर प्रसार झाला आणि तिला न्यायाचे प्रतीक म्हणून ओळखले जाऊ लागले. पण न्यायदेवता नेमकी कोण होती आणि त्यांचा इतिहास काय, हे आपण आज जाणून घेऊया. यामध्ये तीन मुख्य संस्कृतींचा उल्लेख केलेला आहे. लेडी जस्टिस नावाने ओळखल्या जाणाऱ्या न्यायदेवतेचा उल्लेख इजिप्तमध्ये देवी माट, ग्रीसमध्ये देवी थेमिस आणि डाईक किंवा डाईस या नावाने आढळतो. माट ही देवी इजिप्तमधील संतुलन, एकरूपता, न्याय, कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रतीक मानले जाते. तर ग्रीसमध्ये थेमिस देवी सत्य, कायदा आणि न्यायव्यवस्थेचे प्रतीक मानले जाते. तर डाईकच्या माध्यमातून योग्य न्याय आणि नैतिक व्यवस्था या गोष्टी अधोरेखित केल्या जातात. तर दुसरीकडे रोमन मान्यतांनुसार जस्टिशियाय देवी न्यायाचे प्रतीक मानले जाते. याच वेगवेगळ्या संकल्पनांमधून न्यायदेवतेची संकल्पना जगभरामध्ये पसरली. सर्वांनाच पडलेला प्रश्न म्हणजे त्याच न्यायदेवतेच्या डोळ्यावरती पट्टी का असते? न्यायदेवतेच्या डोळ्यावरती पट्टी असेल तर ती न्याय कसं करणार, हा प्रश्न सर्वांनाच पडतो. पण मित्रांनो, न्यायदेवतेच्या डोळ्यावरील पट्टीचा अर्थ म्हणजे समानतेचे प्रतीक मानले जाते. ज्याप्रमाणे देव सर्वांना समान नजरेने बघतो, त्याचप्रमाणे न्यायदेवताही सर्वांना समान नजरेने बघते. उदाहरणार्थ, गुन्हा करणारा मंत्री असो वा शिपाई असो, दोघांमध्ये कुठलाही भेदभाव न करता समान गुन्ह्याची समान शिक्षा देणे हे न्यायदेवतेचे काम असते. पुढचा प्रश्न म्हणजे न्यायदेवतेच्या हातात तराजू का असतो?
तराजू हे इजिप्तमधील संस्कृतीमधून आल्याचे सांगितले जाते. तराजू हा इजिप्तमध्ये न्यायाचं प्रतीक म्हणून ओळखले जाते. न्यायदान करताना एकाच पक्षावरती लक्ष केंद्रित न करता दोन्ही पक्षांची बाजू समजून घेणे आणि त्यानंतर न्यायदान करणे हे न्यायदेवतेचे कर्तव्य मानले जाते. त्याचे प्रतीक म्हणून न्यायदेवतेच्या हातात तराजू असतो. न्यायदेवतेच्या हातात तलवार का असते? न्यायदेवतेच्या हातातील तलवार म्हणजेच ऑथॉरिटी आणि शक्ती म्हणजेच पॉवरचे प्रतीक असते. न्यायसंदर्भात केलेला निर्णय हा लागू केला जावा आणि तो स्वीकारावा हे दर्शवण्याचे प्रतीक म्हणजे तलवार असते. न्यायदान केल्यानंतर त्याची अंमलबजावणी व्हावी हे दर्शविण्यासाठी तलवार न्यायदेवतेच्या हाती असते. ही तलवार न्यायदानाचे सामर्थ्य दर्शविते. मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कुठली माहिती बघायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा.